नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज आपण सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सगळ्यात महत्त्वाचा अपडेट घेऊन येतो आहे. ते म्हणजे Doctor N T R University of Health Sciences Andhra Pradesh यासाठी ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील कॅटेगरी बी आणि कॅटेगरी सी या तिन्हीसाठी जे काही चॉईस फिलिंग आहे, रजिस्ट्रेशन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठीची चॉईस फिलिंग सुरू होत आहे. वास्तविक पाहता आपल्या सर्वांना माहीत आहे की बऱ्याच वेळा प्रायव्हेट कॉलेजमध्ये इतर राज्यातील काही काही राज्यामध्ये जसं गुजरात, महाराष्ट्र हे राज्य आहेत ते क्लोज्ड स्टेट आहेत की ज्या स्टेट्समध्ये आपल्याला प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर जायचं झालं तर फक्त मॅनेजमेंट कोट्यामधून जाता येत असतं, बरोबर. तर इतर राज्यामध्ये मात्र काही असे राज्य आहेत की ज्या राज्यामध्ये आपल्याला ओपन डोमिसाईल असे म्हणजे तुमचं डोमिसाईल कोणत्याही राज्यातलं असलं तरीसुद्धा त्या राज्यामध्ये आपल्याला एम बी बी एससाठी ॲडमिशनसाठी जाता येऊ शकतं. अशा प्रकारचे राज्यामधील एक राज्य म्हणजे आंध्र प्रदेश. ह्या आंध्र प्रदेश हा तेलंगणाचाच एक भाग आहे, ज्यातला मोठा भागाला आपण तेलंगणा म्हणतो आणि छोटा भाग आहे त्याला आपण आंध्र प्रदेश म्हणतो. हैदराबाद ही राजधानी तेलंगणाची आहे आणि विजयवाडा ही राजधानी आंध्र प्रदेशची आहे. ह्या आंध्र प्रदेशमध्ये एकूण सगळे कॉलेजेसची संख्या आपल्याला पाहायला गेलं तर जवळपास अठरा कॉलेजेसची संख्या आहे. या कॉलेजेसमध्ये आपल्या सर्वांना कॅटेगरी बीमधून ॲडमिशन घेण्यासाठी संधी उपलब्ध असते. त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन पण पाठीमागे आपले झालेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांची लिस्ट पण आलेली होती. त्याच्यामध्ये कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणून जे टॉपिक असतो तो त्यांच्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी शब्दप्रयोग वापरला जातो आणि ते कॅटेगरी एसाठी असतात. संपूर्ण राज्या आंध्र प्रदेश राज्यामध्ये एकूण असणारे सोळा हे कॉलेजेस आहेत, म्हणजे एकूण अठरा कॉलेजेस आहेत, पण त्यामध्ये काही अनएडेड असणारे मुस्लिम मायनॉरिटीचे पण कॉलेजेस आहेत. ते दोन मुस्लिम मायनॉरिटीचे कॉलेज ज्याला निम्रा आणि फाती फातिमा असे दोन कॉलेजेस आहेत. जे निम्रा कॉलेज आहेत ते इब्राहिमपूर या ठिकाणी आहे आणि कडप्पा या ठिकाणी फातिमा आहे. हे दोन कॉलेज ज मुस्लिम मायनॉरिटीचे आहेत. बाकीचे सर्व कॉलेजेस एकूण सोळा कॉलेजेस आहेत की हे सगळे कॉलेजेस आपल्याला सर्वांसाठी खुले आहेत. त्याचं डिस्ट्रीब्युशन जवळपास शंभर दे एकशे पन्नास प्रत्येक ठिकाणी सीट्स आहेत. यामधील पंच्याहत्तर टक्के सीट्स म्हणजे पन्नास टक्के सीट्स म्हणजे पंच्याहत्तर एवढे सीट्स हे कॅटेगरी ए म्हणजे कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणजे त्यांच्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असतात. त्यानंतर राहिलेले पन्नास टक्क्यामध्ये कॅटेगरी बीमध्ये मेरिट कोट्यातून संपूर्ण भारत देशातील सर्वांसाठी म्हणून पस्तीस टक्के सीट्स उपलब्ध असतात आणि त्यानंतर राहिलेले पंधरा टक्के जे आहेत ना त्याला आपण कॅटेगरी सी किंवा एन आर आय कॅटेगरी असं म्हणतो. या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करण्यासाठी दहा हजार सहाशे वीस एवढी फीज आपल्याला भरावी लागत होती, ते आपण भरून सर्वांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
ज्या त्यांची लिस्ट पण लागलेली होती, परंतु चॉईस फिलिंगची प्रोसेस ही आपल्यासमोर आलेली नव्हती. आता आपल्याला चॉईस फिलिंग करण्यासाठी संधी उपलब्ध झालेली आहे. ही पहिल्यांदा संधी उपलब्ध झालेली आहे आणि या ठिकाणची चॉईस फिलिंग आपल्या सर्वांना आत्ता करायची आहे आणि याचं नोटिफिकेशन आपल्यासमोर काल आलेलं आहे. यामध्ये जे काही आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं सांगायचा आहे तो म्हणजे असा की याची सिरियस किंवा सिक्वेन्स कसा लावायचा. तर सिक्वेन्स लावण्यासाठी एक प्रोफार्मा दिलेला आहे की ज्या ठिकाणी गेल्या वर्षीचा कट ऑफ हायर साईडनं आहे त्या ठिकाणचा आपण हायर टॉपचं कॉलेज असं आपण म्हणू शकतो. दुसरा पहिला पहिल्या नंबरला हे येतात एक गुंटूरचं कॉलेज आहे, त्यानंतर नेल्लोर या ठिकाणचं आहे, नंतर गन्नावरम या ठिकाणचं कॉलेज आहे, नंतर येलोरू, चित्तूर, त्यानंतर राजहम मुंद्री राज राजह मुंद्री या ठिकाणी एक आहे, विशाखापट्टणम या ठिकाणी, गुंटूर ठिकाणी नंतरचं गुंटूरचं एक कॉलेज आहे, त्याला आपण कस कतुरी मेडिकल कॉलेज गुंटूर असं म्हणतो. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते कुप्पम श्री श्रीककुल ककलम ककुलम या ठिकाणी, आलमलापुरम आलम अमलापुरम अमलापुरम कर्नूल या ठिकाणी एक कॉलेज आहे. त्यानंतरचे जे आहे ते तिरुपती, त्यानंतर कुर्नूलच्या ठिकाणी दुसरं, त्यानंतर विजयानग नगरम या ठिकाणी एक कॉलेज आहे आणि त्यानंतर विशाखापट्टणम असं एकूण सोळा कॉलेजेस आहेत प्रायव्हेट कॉलेजेस. सर्व ठिकाणची फीज जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला प्रत्येक ठिकाणी जी फीज आहे ती ते तेरा लाख वीस हजार रुपये एवढी फीज आहे. सर्वांसाठी फीज सेम आहे, त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. त्याचा जो कट ऑफ आहे तो हायर साईडनं असणारं कॉलेज जे आहे ते N R I academy of medical sciences Chinaka Kakani Chetan Chinakakani Guntur या ठिकाणी. वास्तविक पाहता हे सगळे गोष्टी तुम्हाला सर्व सांगताना हे सर्व कॉलेजेस मी स्वतः पाहिलेत का असं जर म्हटलं तर मी आंध्र प्रदेशमधले कसल्याही प्रकारचे कॉलेज पाहिलेले नाहीत. मी तेलंगणा आंध्र तेलंगणा त्याचबरोबर कर्नाटकमधील भरपूर कॉलेजेस, महाराष्ट्रामधील सुद्धा खूप सारे, तामिळनाडूमधील भरपूर सारे कॉलेजेस, पॉंडिचेरीमधले कॉलेजेससुद्धा मी पाहून आलेलो आहे. परंतु उत्तर प्रदेश आणि आंध्र प्रदेशमधील कॉलेजमध्ये जाण्याचा योग आलेला नाही, त्यामुळे मला तरी शंभर टक्के कशा प्रकारचं आहे हे सांगता येत नाही. तर <clears throat> बऱ्याच वेळा ह्याच्यासाठी जी कॅटेगरीसाठी ओपन आहे, date of issue of notification of exercising web options, म्हणजे आपल्याला ऑप्शन्स भरण्यासाठी सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून म्हणजे संध्याकाळी सहा वाजल्यापासून सुरू झालेला आहे आणि आपल्याला एकोणीस तारखेच्या संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आपल्याला ऑप्शन्स भरायचे आहेत. सतरा, अठरा, एकोणीस, म्हणजे आज सतरा तारीख आहे, एकोणीस तारखेच्या संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत आपल्याला सगळे ऑप्शन्स भरायचे आहेत. त्याला आपण चॉईस फिलिंग म्हणतो. ज्या विद्यार्थ्यांना आंध्र प्रदेशमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत ऑप्शन्स भरून घ्यायचे आहेत. ज्यांना ऑप्शन्स भरण्यासाठी काही प्रॉब्लेम येत आहे अशा विद्यार्थ्यांनी मात्र मला संपर्क करा, मी तुम्हाला शंभर टक्के त्याच्यामध्ये गायडन्स करण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आंध्र प्रदेश राज्यामधील जी प्रक्रिया आहे त्याच्यामधला पहिला राऊंड सुरू होते. रिझल्ट लागल्यानंतर जे काही पुढचं जी प्रोसेस आहे ती मी सर्व तुम्हाला त्या त्यावेळी सांगून जाईल. या ठिकाणी तेरा लाख वीस हजार एवढी सर्वांसाठी फीज आहे आणि या ठिकाणी आपल्याला ॲडमिशनसाठी उपलब्ध आहेत. वा वास्तविक पाहता आंध्र प्रदेशमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी परत रजिस्ट्रेशनची संधी उपलब्ध होत नाही, परंतु तशा प्रकारची उपलब्ध झाली तर मी तुम्हाला तोपर्यंत सांगेनच. कमी मार्क्सच्या विद्यार्थ्यांनासुद्धा या ठिकाणी ॲडमिशन मिळण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या जस्ट म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडे कट ऑफच्या खाली कट ऑफ असली तर विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळतं का, तर शंभर टक्के मिळतं. आपल्या कट ऑफ जवळपास पाचशे नव्वदपर्यंत जरी आला तर त्याच्या खाली संधी उपलब्ध आपल्याला होऊ शकते. कितीपर्यंत होऊ शकते हाही एक मुद्दा आहे. तर गेल्या वर्षीचा अंदाज आपण पाहायला गेलं तर जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर मार्क कट ऑफच्या खाली आपले असतील, म्हणजे गेल्या वर्षी पाचशे पंचवीस एवढा कट ऑफ होता तर जवळपास पाचशे चारशे पंचावन्नपर्यंत आपल्याला कॅटेगरी बीमधून ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यामुळं आत्ताचा जर कट ऑफ एक पाचशे नव्वद असा पकडला प्रायव्हेट कॉलेजचा, त्याच्यापेक्षा पंच्याहत्तर किंवा सत्तर जरी कमी म्हटलं तरीसुद्धा पाचशे तीसपासून म्हणजे नव्वद म्हणून पाचशे पाचशे वीसच्या पुढे असणाऱ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना इकडे कॉलेज मिळण्याची शक्यता आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आंध्र प्रदेशमधील ह्या प्रक्रियेची गायडन्स देणारा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपण इतर व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.